नमस्कार, आज आपण वल्या पावट्याची भाजी बघणार आहोत.
तर मंडळी, ही आहे आपल्या वालाची शेती. ताजे वाल, हिरवे वाल किंवा मग पावट्याच्या शेंगा म्हणतो आम्ही गावाकडे याला. हे बघा, आता ह्या वालाच्या शेंगा आहेत, पावट्याच्या शेंगा म्हणतात आमच्या इकडे, पावट्याच्या शेंगा.
हं, पावट्याचे म्हणतात.
आता आई काढते बघा इकडे. तर याची भाजी आपण आज तयार करणार आहोत. आईने लागवड केलेली आहे वालाची शेती किंवा पावट्याची शेती. काही ठिकाणी तिकडे थोडंसं कुळीत वगैरे लावलेलं. तर पावट्या किंवा वाल किंवा कुळीत, अजून आहे चवळी पण होते ना आपल्याकडे.
चवली होती ती नाही झाली.
हां, चवळी पण होते आमच्या इकडे. तर त्याचे देखील शेंगा होतात, तुरीच्या शेंगा होतात. जसं कडधान्याची शेती देखील जेव्हा भात कापणी झाल्याच्या नंतर ही बियाणं रुजत घातली जातात आणि जानेवारीच्या नंतर थोड्या थोड्या शेंगा यायला पुढे सुरुवात होतात. ते मार्चपर्यंत किंवा मग एप्रिलपर्यंत तरी शेंगा असतात. चला आता आपण ह्या झटपट शेंगा काढून घेऊया, हिरव्या शेंगा. परत एकदा तुम्हाला दाखवतोय बघा, मस्तपैकी असे आप-, हे बघा आपलं शेत आहे आणि त्या शेतामध्ये कुठलं खत न वापरता हा पावटा तयार झालाय मस्तपैकी. ह्याच्यामध्ये भात शेती देखील होईल. आता हा पावटा आहे, काय करशील, काढून टाकशील ना?
काढून टाकायचा.
बरं बरं, चला ह्या पावट्याच्या शेंगा किंवा हे वालाच्या शेंगा आपण आता घरी घेऊन जाऊया आणि याच्यामधले जे दाणे आहेत त्याची आपण भाजी बनवूया. चला मंडळी, ह्याची पोपटी पण छान होते, भांबुर्डीचा पाला वगैरे पण अवेलेबल आहे, पण आपण भाजी बनवतोय आज. याची भाजी मस्तपैकी दोन तीन महिने आम्हाला खायला मिळते आणि सुके वाल देखील पुढचे पावसाळ्यासाठी आई सुकवून देखील ठेवते, ते देखील तुम्हाला दाखवतो. पण हे ताज्या वालाची भाजी आज आपण बघणार आहोत. हे बघा, आता आईने ना या वालाच्या सुकलेल्या शेंगा पण काढल्यात. आता हे पावटे झालेत. आता हे पूर्ण गोणीमध्ये भरून त्याला पूर्ण काठीने पूर्ण जोडून काढतात किंवा दांडकून काढतात. तर त्यानंतर हे बघा, हे असे सुके पावटे किंवा सुके वाल तयार होतात. आई, याला माती माती पण लावून ठेवतात ना,
माती पण लावून ठेवतात.
है ना? तर त्याची ते देखील जास्त दिवस टिकून राहावेत म्हणून ती प्रोसेस केली जाते. आपण कधीतरी दाखवू. चला आपण आता ताज्या शेंगा काढूया आणि घरी घेऊन जाऊया. हे बघा, ही मस्तपैकी भरीव आहे. मंडळी, आज आपण आपल्या शेतातून पावट्याच्या किंवा वालाच्या शेंगा आणल्यात आणि आता इकडे आपण ह्या सोलून घेतोय. आहे होईल ना आजच्या पुरती भाजी होईल ना?
हा, होय.
बरं बरं
नमस्कार, आज आपण वल्या पावट्याची भाजी बघणार आहोत. काल शेतातून काढून आणले होते आणि आता त्याची भाजी बनवणार आहोत.
बरं बरं. तर मंडळी चला आपण फायनली परत एकदा चुलीजवळ आलो आहोत आणि आजचा व्हिडिओ सोनाली बनवणार आहे. म्हणजे सोनाली जास्त बोलणार आहे, कारण बऱ्याच जणांची कंप्लेंट होती की सोनाली बोलत नाही, त्याच्यामुळे आजच्या बऱ्या आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये सोनालीचं सांगणार आहे ती भाजी कशी तयार करणार आहे. बरं सोनाली, काय काय घेतले सांग जरा.
एक छोटा कांदा घेतलाय फोडणीसाठी, एक टमाटर घेतलाय, एक हिरवी मिरची घेतली, लसूण घेतले ठेचून आणि गोडा मसाला घेतलाय थोडा आणि कोथिंबीर घेतली.
बरं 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 बरं.
आणि आपले नेहमीचे मसाले,
नेहमीचे मसाले म्हणजे काय? तिखट, हळद आणि मीठ.
तिखट, हळद आणि मीठ.
बरं.
काल सोलून घेतलेले आहेत ना रात्री, आणि त्याच्यामध्ये एक बटाटा घेतला आहे.
बरोबर.
वांगं पण टाकलं तरी चालतं, वांगं टाकून भाजी अजून छान होते, पण आपल्याकडं आता वांगं नाही आहे म्हणून मी फक्त बटाटाच घेतला आहे.
छान होते. बरं बरं, चला सुरुवात करूया भाजीला.
हो, आता मी तेल घेते फोडणीसाठी.
बरं, छान.
टोप मस्त तापला आहे आपला.
होय, चुलीखाली विस्तव चांगला आहे ना?
हो, फोडणीसाठी थोडं जिरं घेते आधी,
बरं बरं, थोडंसं जिरं टाकलं आहे.
लसूण, मिरची थोडं परतून घेते.
बरं
आणि आता पहिला कांदा टाकते.
बरं,
कांदा थोडा लाल झाला की मग टमाटर टाकणार.
अच्छा, थोडंसं परतून घ्यायचं आहे.
हो, परतवून घेते थोडं, मग टमाटर घालते.
बरं
आता टमाटर घालून घेते.
बरोबर, थोडासा टमॅटो कापला. अर्धा आहे की पूर्ण आहे?
छोटा आहे, पूर्ण घेते.
थोडं. बरोबर
थोडीशी हळद घेते,
बरोबर, थोडीशी हळद घेतली आहे.
मीठ, चवीपुरतं मीठ, म्हणजे कांदा टमाटर लवकर थोडं सॉफ्ट होईल म्हणून अगोदर टाकून घेते थोडं.
चवीपुरतं मीठ. बरोबर. अच्छा, बघा सोनाली आज भरपूर बोलते व्हिडिओमध्ये, सगळंच एक्सप्लेन करते. पण बऱ्याच जणांची कंप्लेंट होते की सोनाली बोलत नाही, पण आता हे अपकमिंग व्हिडिओज आहेत जे रेसिपीचे त्याच्यामध्ये सोनालीच जास्त बोलणार आहे.
हो,
सोनाली, तू लाजतेस काय? हा
नाही,
नक्की?
हो
बरेच जण म्हणतात सोनाली भरपूर लाजते वगैरे बोलायला. चला इकडे बघा, छानपैकी असं फोडणी तयार झाली आहे. खाली सोनाली विस्तव ऍडजस्ट केलाय.
हो, जास्त झाली की मग लागतं, कमी असली की थोडं टाइम लागतो.
बरोबर बरोबर बरं, फोडणी छानपैकी तयार झाली. आता काय टाकणार आहे?
आता गोडा मसाला आधी.
अच्छा, गोडा मसाला.
हो,
बरं, गोडा मसाला कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. आमच्या इकडे ना वाहिनामध्ये तयार होणारा गोडा मसाला असतो. गावच्या आमच्या इकडे म्हणजे आमच्या घरी तरी आम्ही असंच वापरतो. कांदा लसूण कांदा कांदा खोबरं भाजून मग तयार केलेला पाट्यावर किंवा मग वाहिनात वाटलेला मसाला असतो. हा बघा, हा मसाला आहे, याला आम्ही गोडा मसाला म्हणतो. काळपट असतो पण याला आम्ही गोडा मसाला म्हणतो.
मसाला टाकून घेते.
अच्छा, हा बघा, हा गोडा मसाला. त्याच्यामध्ये काय काय जातं मसाल्यामध्ये?
कांदा, खोबरं, बडीशेप, सगळे गरम मसाले आणि तिखट.
बरोबर. आता हे थोडंसं तिखट टाकलंय.
आणि रंगासाठी थोडंसं बेडगी मिरची तिखट.
आणि हे चटणी. हो.
हा हा
आणि आता परत परतवून घेते एकदा.
बरोबर. बघा मसाला करपू नये म्हणून सोनालीने थोडंसं पाणी टाकलंय.
थोडंसं पाणी घेतलं, कारण ह्या भांड्यामध्ये लगेच मसाला लागून जातो खाली.
लागून जातो बरोबर. आम्ही स्टीलचं भांडं वापरलंय आणि ते लगेच गरम होतं चुलीवर.
हो, गरम होतं खूप.
हा हा मसाला बघा किती छान झालाय, रेडिश कलर पण, रंग पण छान आलाय.
हो. आता आपण वाल आणि बटाटा टाकून घेऊया मसाल्यामध्ये.
अच्छा, मसाल्यामध्ये बरं.
हो, मसाल्यामध्ये.
मसाला लागला पाहिजे ना छानपैकी.
हो, मसाला लागला पाहिजे व्यवस्थित. मसाला व्यवस्थित लागला. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया.
बरोबर, मसाला चांगला लागलाय ना.
हो, हे बघा,
बरोबर. पाणी किती अंदाज आहे जेवढी ग्रे बरोबर.
अंदाजे शिजायला पाहिजे ना दाणे. दाणे शिजायला थोडा टाइम लागतो.
थोडंसं तांब्यावर, थोडासा छोटा तांब्या पाणी टाकलंय आपण.
तांब्याभर पाणी. हो, दाणे शिजायला पाहिजे.
बरोबर. हा हा सुगंध भारी आलाय. असं याची ग्रेव्ही जेवढी पाहिजे तेवढी आपण नंतर मग ठेवू शकतो उकडवून.
हो, आणि वांगा असलं की अजून मस्त होते भाजी.
बरोबर. वांग कधीतरी वांग आणि ओल्या वालाची भाजी पण आपण दाखवू, पण ही फक्त वाल बटाट्याची आपण भाजी दाखवली आहे.
वाल
वालाच्या शेंगा आपण काढून आणल्या होत्या काल, त्या कशा आणल्या, कुठलं शेत आहे आमचं ते देखील आपण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. पण आता बघा तर्री बघा आली आहे मस्तपैकी रेसिपीला आपल्या. थोडंसं वरून अजून सोनालीने मीठ घालते.
मीठ घालते, मीठ मीठ.
बरोबर. चला आता की शिजायला किती वेळ साधारण?
पंधरा वीस मिनिटं लागतील. दाणे शिजायला टाइम लागतो थोडा.
बरोबर, टाइमला वेळ लागतो.
अगोदर शिजवून घेतले तरी चालतात, पण मी डायरेक्ट फोडणी दिले, मग टाइम लागेल दाणे शिजायला.
बरोबर, अगोदर शिजवून पण घेतात ना, थोडासा वेळ जातो ना हे.
हो, शिजवून पण. हो.
बरोबर. चला आता काय वरून थोडीशी कोथिंबीर टाकूनच घेते.
आणि कोथिंबीर.
वरून नंतर पण थोडी टाकशील ना?
हो.
बरोबर. चला कोथिंबीर थोडीशी कडावर टाकली किंवा नंतर टाकली उतरताना ना तर चव पण भारी येते.
कच्चा. हो.
चला आता बघा तर्री बघा कशी छानपैकी आली आहे. थोडा वेळ आता पंधरा वेळ मिनटं तरी आपण थांबूया हे शिजेपर्यंत, आणि त्यानंतर सोनालीच सांगणार आहे हे कसं झालं ते, है ना सोनाली?
हो.
आता मी झाकून ठेवते.
हां,
पंधरा वीस मिनटं भाजी शिजायला लागणार.
पंधरा वीस मिनटं तरी लागतील ना?
लागतील हो.
बरं, चला मंडळी, दहा मिनटं झाली आहेत. दहा मिनटं झाली ना?
हो.
बघ भाजी शिजली आहे का?
बा.
हां, बऱ्यापैकी झाली आहे.
हो, एवढा रस्सा हवा आहे.
एवढा रस्सा बाय.
उतरल्यावर अजून आटेल मग.
बरं बरं, शिजले?
शिजलेत दाणे.
अरे वा, झकास, मस्त शिजले. चला आता उतरतेस ना?
हो, आता आपली भाजी तयार झाली.
हां
आता मी टेस्ट करून सांगते कशी झाली ती.
बरं, चला भाकरीचा तुकडा घेतलाय सोनालीने आणि भाजी बघा वाटीमध्ये घेतली आहे.
हां.
भाजी थंड झाली आहे, त्याच्यानंतर खायला घेतली आहे. त्याच्यामुळे ग्रे हां भरवलं विहाला आणि भाजी थंड झाली त्याच्यामुळे ग्रेव्ही थोडीशी घट्ट झाली आहे.
पहिलं विहाला भरवलं.
बघ कशी झाली आहे. कशी झाली सोनाली?
चांगली झाली भाजी, छान झाली. तुम्ही पण अशी भाजी बनवून बघा.
अरे वा, सोनाली बोलायला शिकली. चला भाजी छान झाली आहे फायनली. आजच्या स व्हिडिओमध्ये मी सोनालीला बरंच काही असं बोलायला दिलं होतं. फायनली भाजीचा व्हिडिओ सोनालीने कसा बनवला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चला.